पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत मिशन योजना राष्ट्रीय पातळीवर राबवण्याचा संकल्प केला आणि देशभरात ही चळवळ सुरू झाली. या मिशनचा पुढचा टप्पा असणाऱ्या ODF plus या अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यात 75 दिवसांचं विशेष शिबिर राबवलं जात आहे आणि या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. पाहूया याबाबतचा एक वृत्तांत. ग्रामीण भागातल्या नागरिकांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्यासाठी, गाव हगणदारी मुक्त करण्यासाठी आणि गावातला सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापन करण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यात स्वच्छ भारत मिशनच्या ODF प्लसच्या माध्यमातून 10 जून ते 24 ऑगस्टच्या दरम्यान 75 दिवसांचं विशेष अभियान राबवलं जात आहे. या अभियानाच्या दरम्यान केल्या जाणाऱ्या कामाचं वेळापत्रक तयार करण्यात आलं असून गावांमधला घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापनाच्या कामांना प्राधान्य देण्यात आलं आहे.
कोल्हापूरमध्ये सगळं गाव मॉडेलमध्ये यायला प्रयत्न चालू आहेत आणि हा 75 दिवसमध्ये पहिला 10 दिवसचा मी अचीवमेंट थोडक्यात तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये 100% म्हणजे घनकचरा व्यवस्थापनमध्ये 100% प्रमा दिलेली आहेत आणि 63 काम पूर्ण केलेली आहेत. बाकी काम पूर्ण गतीने चालू आहेत. आणि सांडपाणी व्यवस्थापनमध्ये सांगायचे असेल तर 5000पेक्षा जास्त मोठ्या गावामध्ये DPR तयार करायला काम पूर्ण ठिकाणी चालू आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात एकूण 921 गावं हागणदारी मुक्त झाली असून यातली 148 गावं मॉडेल झाली आहेत, तर 771 गावं अस्पायरिंग श्रेणीत पोहोचली आहेत. ODF plus या विशेष अभियानातून 1043 गावं मॉडेल आणि 272 गावं अस्पायरिंग श्रेणीत दाखल करण्याचा निर्धार प्रशासनानं केला आहे.
या अभियान कालावधीमध्ये गावामध्ये त्या गावचा पूर्णपणे DPR detail project report तयार करणं, त्याचबरोबर गावातील उपाययोजना ज्या घनकचऱ्यासाठी आवश्यक आहेत, त्याचबरोबर सांडपाणी व्यवस्थापनासाठी ज्या उपाययोजना आवश्यक आहेत त्या दृष्टीनं अहवाल तयार करणं, त्याच्या प्रशासकीय मान्यता करणं, त्याचे टेंडर करणं इत्यादी सर्व कामं पूर्ण करून गाव मॉडेलच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न आपण या अभियान कालावधीमध्ये करणार आहोत.
कोल्हापूरकरांनी स्वच्छता दारी येई, रोगराई दूर होई याची प्रचिती घेतली आहे. म्हणूनच आता ODF plus हे अभियान 5000च्या आसपास लोकसंख्या असलेल्या गावांमध्ये राबवण्यासाठी नागरिकांचा चांगला पाठिंबा मिळत आहे. या गावांमधला घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापनाची कामं पूर्ण करून त्याचं SBM 2.0 ॲपद्वारे जिओ टॅगिंग देखील केलं जात आहे. त्यानंतरच ही गावं ODF plus होण्याच्या मार्गावर आहेत. या अभियानाला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे.
आमचे ग्रामपंचायतमार्फत आमच्या गावातील ओला कचरा असू दे, सुका कचरा असू दे, योग्य विल्हेवाट केली जाते आणि ग्रामपंचायत आमची सतर्क आहे याबाबत. आणि सांडपाण्याची सुद्धा व्यवस्थित विल्हेवाट केली जाते. सांडपाण्याचा कचरा निचरा होत म्हणजे गावच्या बाहेर त्यांनी काढलेला आहे आणि कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही प्रकारच्या आमच्या गावात अस्वच्छता का नाही, तुंबलेली गटारे नाहीत. आमच्या ग्रामपंचायतीत वेळोवेळी लक्ष असते. सुका कचरा, ओला कचरा वर्गीकरण करून व्यवस्थित त्याचं नीट व्यवस्थापन केलेलं असते.
हागणदारीमुक्त गाव सध्या आहेच, तरी पण त्यात सातत्यपूर्ण राखण्यासाठी येत्या 75 दिवसामध्ये संपूर्ण गावाची स्वच्छता व सांडपाणी व्यवस्थापनाची पूर्ण जबाबदारी ग्रामपंचायत पूर्ण ताकदीने या 75 दिवसामध्ये पूर्ण करणार आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात 75 दिवस राबवल्या जाणाऱ्या या विशेष अभियानामुळे इथली गावं स्वच्छ आणि सुंदर होतील, तसंच या जिल्ह्याचा कायापलट होईल यात शंकाच नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी शशी गजवानी, कोल्हापूर.